कार्यानुभव उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी छान छान अशा काही कृती केलेल्या आहेत, ते बघूयात. बघा, हे पलीकडे दोन घरं आहेत. त्यानंतर या ठिकाणी नारळाच्या शेंड्यापासून एक सुंदर अशी झोपडी तयार केलेली आहे. हे विद्यार्थ्यांना रोडवरील चिन्ह कसे असतात ते पण बनवलेलं आहे, ते पण बनवलेलं आहे. हे सुंदर अशा टाकाऊपासून टिकाऊ झोपडी तयार केलेली आहे. आणि या आमच्या तिसरीच्या विद्यार्थ्यांनी थोडंफार वेगळंच काहीतरी हटके केलेलं आहे. पाहूयात त्याच्या शब्दामध्ये काय आहे आणि कसं काम करतात.
माझे नाव ज्ञानेश्वर बळीराम शेलार आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गोरखनाथ प्राथमिक विद्यालय डेकनमाळा आहे. मी बोरची मिशन बनवलेली आहे.
काय काय साहित्य लागलं त्याला?
माईकचा सील, हे पिन, हे वायर, ही गाडीची मोटर, हे पंखा, हे अशा प्रकाराने काम करते.
अरे वा वा वा, सुंदर. बघा, हा हा खड्डा खांदाली ना बोरचे मशीन सप्लाय जाईना त्याला. Good good good. हे बघा, या ठिकाणी खड्डा तयार झालेला आहे. हे बघा, धुळासहित विद्यार्थ्यांच्या कल्पक बुद्धीला चालना मिळावा हाच या कार्यानुभव प्रात्यक्षिकचा उद्देश आहे. सुंदर अशी रिमोटच्या सेलच्या साहाय्याने अजून त्याला रिफिल वगैरे बसवता येते ना वाटतं ज्ञानेश्वर? पेन पेन बसवता येतो ना? बसव बरं, बघूयात आपण पेन फिरते का नाही.
पेन वर्गात आहे.
हे बीट रॉड फिरतो बघा. विद्यार्थ्यांच्या कल्पक बुद्धीला फक्त थोडीफार चालना देणे गरजेचं आहे. बरोबर विद्यार्थी त्या पद्धतीनं कार्य करतात. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमचा ज्ञानेश्वर हा भारतीय वैज्ञानिक म्हणून उदयास यावा ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि तो असेच कल्पक काहीतरी नवनवीन प्रयोग करत असतो. याआधी एक सुंदर असा प्रयोग सादर केलेला होता, पण त्याचा आपण प्रात्यक्षिक व्हिडिओ शूटिंग केलेलं नव्हतं. ते पाहू शकता आपण, बीट कसं सुंदर फिरत आहे. मशीन छोटी असल्यामुळं मोठ्या प्रमाणात ती खोल जाऊ शकत नाही. खाली जातं का नाही ज्ञानेश्वर?
सेलमध्ये चार्जिंग
चार्जिंग नाही का? हा बघा, त्याचं म्हणणं आहे शेलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं रिपेल लावली असती तर फास्ट झालं असतं.
चार्जिंग.
सोड सोड तुला ते बघू दे. हा, सुराख पडलाय, बघू द्या किती पडलाय तर. गोटा नको करू. हां, हे बघा, सुराख पडले. आणि माती पण जाड असते, लाल माती जरा. हा? छान, टाळ्या वाजवा रे ज्ञानेश्वरसाठी. झोपडी पण बनवलेली आहे सुंदर झोपडी. अतुलनं बनवली का? वा वा वा, छान छान. आणि ते घरं कुणाचे आहेत दोन?
अनिकेत.
अनिकेतचे आहेत. बरं.
अनिकेत शौर्य पहिलीचा.